पण जानेवारी ते ऑगस्ट या महिन्याच्या चालू घडामोडी जेवढे काही प्रश्न होतील ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये लष्कराने सरकार स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, बांगलादेश या देशामध्ये लष्कराने सरकार स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, मनू भाकर ही दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदे जिंकणारी कितवी भारतीय महिला ठरलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, मनू भाकर ही बघा दुसरी दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदे जिंकणारी भारतीय महिला ठरलेली आहे. कितवी? दुसरी भारतीय महिला कोण? मनू भाकर. पुढचा प्रश्न आहे, शेख हसीना यांनी कोणत्या देशाच्या पंत पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे? तर पहा ऑप्शन क्रमांक चार बघा, शेख हसीना यांनी बघा बांगलादेश या देशाचा पंतप्रधान या पदाचा राजीनामा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, एकोणीसव्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय हॉकी संघाला कोणते पदक मिळाले? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, सुवर्ण हे पदक जे आहे तर ते एकोणीसव्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय हॉकी संघाला मिळालेलं आहे सुवर्ण हे पदक. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, साहित्य क्षेत्रातला नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास जाहीर झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बघा, जॉन फुसो यांना पहा साहित्य क्षेत्रातला नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस हा जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परदेशातील सर्वात मोठा पुतळा हा कोठे उभारण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, अमेरिका या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात मोठा पुतळा हा उभारण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक सात पहा, ग्लोबल इंडियन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, सुधा मूर्ती या ग्लोबल इंडियन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पहा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, चीन या देशाने पहा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये पहिले सुवर्णपदक जिंकलेलं आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सी पी राधाकृष्णन यांना पहा महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्र राज्याचे शस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बघा, दांडपट्टा या शस्त्राला महाराष्ट्र या राज्याचे शस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक अकरा पहा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सुधा मूर्ती यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक बारा पहा, भारताचा सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक अटल हा जो सेतू आहे तर तो भारताचा सर्वात लांब सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अळमनेर या ठिकाणी सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पार पडले होते. प्रश्न क्रमांक चौदा, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, उत्तराखंड हे जे राज्य आहे तर हे राज्य समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणा उतरवणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक पहा, भारत या देशाने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा पहा, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, ओपनहायमर या चित्रपटाला शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार दरम्यान सोहळ्यादरम्यान सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार म्हणून प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या चित्रपटाला? ओपनहायमर या चित्रपटाला. प्रश्न क्रमांक सतरा, ऑलिम्पिक स्पर्धेचं उद्घाटन हे उद्घाटन सोहळा हा कोणत्या नदीच्या पात्रावर पार पडला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सीन या न नदीच्या पात्रावर ऑलिम्पिक स्पर्धेचा उद्घाटन सोहळा हा पार पडलेला आहे.
प्रश्न क्रमांक अठरा पहा, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, भारताचा जगामध्ये तिसरा क्रमांक हा सौर ऊर्जा निर्मितीमध्ये लागतो. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा मॅन ऑफ the tournament कोणास घोषित करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, जसप्रीत बुमराह यांना पहा टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा मॅन ऑफ the tournament घोषित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक वीस पहा, अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोने कोणती मोहीम राबवली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, इस्रोने पहा गगनयान ही जी मोहीम आहे तर ती ही मोहीम अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी गगनयान ही जी मोहीम आहे तर ती मोहीम राबवलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक एकवीस, रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक एसॉल्ट रायफलचे उत्पादन हे भारतात होत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रशियन बनावटीच्या A K two hundred three या आधुनिक एसॉल्ट रायफलचे उत्पादन हे भारतामध्ये होत आहे. प्रश्न क्रमांक बावीस, बारसू रिफायनरी प्रकल्प हा महाराष्ट्रातील कोणत्या राज्यामध्ये प्रस्तावित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये बारसू रिफायनरी हा प्रकल्प प्रस्तावित आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा खालीलपैकी कोणास प्रदान प्रदान करण्यात आलेला आहे किंवा देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, अशोक सराफ यांना महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, अठरावी लोकसभा निवडणूक निवडणूक ही देशात किती टप्प्यामध्ये घेण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, अठरावी जी लोकसभा निवडणूक होती तर ती देशामध्ये एकूण सात टप्प्यामध्ये घेण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, देशामध्ये कधीपासून तीन तीन नवीन फौजदारी कायदे हे लागू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, एक जुलै दोन हजार चोवीस या दिवशी देशामध्ये तीन तीन नवीन फौजदारी कायदे हे लागू करण्यात आले. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, नववा I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस हा कोणत्या देशाने जिंकला? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, भारत या देशाने नववा I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, महाराष्ट्र शासनातर्फे वारकऱ्यांसाठी स्वातंत्र्य वारकरी महामंडळ हे कोठे स्थापन करणार आहे?
तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, पंढरपूर या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे वारकऱ्यांसाठी स्वातंत्र्य वारकरी महामंडळ हे स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सुजाता सौनिक या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, माझी लाडकी बहीण ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्र या राज्य सरकारने माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार तेवीस हा कोणत्या देशाने जिंकला? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, ऑस्ट्रेलिया या देशाने I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार तेवीस हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक एकतीस पहा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, भारत आणि बांगलादेश या देशादरम्यान मैत्री या नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, भारतातील पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह हे कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, भारतातील हॅनले लडाख या ठिकाणी पहिले डार्क नाईट स्काय रिझर्व्ह हे स्थापन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, वाढवण हे बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये विकसित केले जाणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, वाढवण हे जे बंदर आहे तर ते महाराष्ट्रातील पालघर या जिल्ह्यामध्ये विकसित केले जाणार आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, भारतातील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, भारतातील जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागलेला आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, आरोग्याचा अधिकार विधेयक धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, भारतातील राजस्थान या राज्यामध्ये आरोग्याचा अधिकार विधेयक धोरण लागू करणारे हे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. कोणते राज्य? राजस्थान हे राज्य. प्रश्न क्रमांक छत्तीस पहा, स्वातंत्र्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार, देशातील महाराष्ट्र हे जे राज्य आहे तर या राज्यामध्ये स्वातंत्र्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे हे देशातील पहिले राज्य बनलेलं आहे, महाराष्ट्र हे राज्य.
प्रश्न क्रमांक सदतीस पहा, मुंबई येथील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर हे कोणत्या नावाने करण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मुंबईतील चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नामांतर हे बघा सी डी देशमुख या नावाने करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पहा, नुकताच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस हा कोणाचा पुतळा आहे? तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. तर हा कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये पहा स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस हा पुतळा उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्र या राज्यामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक चाळीस पहा, Miss and Missus Asia Pacific Pacific World दोन हजार चोवीस खालीलपैकी कोण ठरले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नंदनी राजपूत या Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस चोवीस या नंदनी राजपूत या ठरलेल्या आहेत.